ठाकरे सरकारमुळे मेट्रो प्रकल्प अडीच वर्ष रखडला असा आरोप करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. मेट्रो प्रकल्पाला विलंब झाला नसता तर आम्ही आणखी पुढचा टप्पा गाठू शकलो असतो. मी ठाणेकर आणि मुंबईकर यांना विश्वास देऊ इच्छितो की पुढच्या वर्षीपर्यंत यातील बहुतांश काम आम्ही पूर्ण करून तिसरा टप्पा देखील पूर्ण करणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी मेट्रो चार प्रकल्पावरील मेट्रोची चाचणीवेळी दिले. मुंबई महानगरातील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला वडाळा घाटकोपर कासारवडवली मेट्रो चार प्रकल्पावरील मेट्रोची चाचणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यात झाली. चाचणीवेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, मेट्रोचे अधिकारी आणि मोठ्या संख्येने भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भाषणात मुख्यमंत्री फडणवीस यांनी मेट्रो प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली. या प्रकल्पासाठी जवळपास सोळा हजार कोटी खर्च करण्यात येत आहेत. दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख सत्तेचाळीस हजार अपेक्षित असून पूर्ण मार्ग सुरू झाल्यावर ही संख्या अधिक वाढण्याची चिन्हे आहेत, असे सांगून मेट्रोसाठी मोघरपाडा येथे डेपोकरिता जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे.